श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय.
प्रभो
पवन सूत हनुमान महाराज की जय.
केला चालू बंद एकदा बंद केला पुन्हा चालू केला.
श्री ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
ऐक ना, इकडे ये ना, इकडे ये.
नळ नीळ प्राज्ञ जामवंता दुर्बळ वीर हनुमंत अंगद राज सुत तुम्हात सीता सीता शुद्धेत
थोडं ब्राईटनेस वाढव, थोडं ब्राईटनेस वाढव, म्हणजे मला दिसतंय उगं थोडं थोडं वाढव. एकदा बंद केला, तू बसल्याच्या नंतर चालू केला. बस.
इथं लाल येते खाली.
हो ना, मला दिसतंय ना काय.
साधावय.
असो, या ठिकाणी असणाऱ्या कथेचं अनुसंधान असं चाललंय.
जा बिन ग.
आता सीतेची शुद्धी करायची या आणि सीतेची शुद्धी करीत असताना आपल्या आपल्या आता ग्रुप पाडायला सुरुवात केली आहे. मग नळ नीळ जामुवंत आणि हनुमंत सुषेण डॉक्टर आहेत, वैद्य वैद्यराज आहेत. पुन्हा आता लंकेकडे शोधायला जायचे तर मेन मेन महत्वाचे ज्या ठिकाणी सीतेची शुद्धी करायची आणि सीता असेल त्या ठिकाणी असणारा बराच काही संघर्ष करावा लागतो होता. तिथून भक्ती शोधून आणायची, बाहेर काढून आणायची. तर संगतीला कोण कोण पाठवायचे तर हनुमंताच्या असे वीर त्या ठिकाणी निवडून काढलेत आणि आता तिथून पुढे असणारा सीतेच्या शोधासाठी पाठवू लागले. तर
सीता शुद्धी आणिला देख माझे श्रीरामे सरते मुख येणे श्रीरामाची संतोष सुख हे आवश्यक साधावे.
राजा सुग्रीवाचा काम, राजा सुग्रीवाने सांगितलं सीतेला शोधून आणल्याशिवाय प्रभू रामचंद्राला तोंड सुद्धा दाखवायचं नाही. आणि जर तसंच आलात तर मग बरीगत नाही. अरे ज्यावेळेस सीतेला शोधून आणताल त्यावेळेस रामाला सुख मिळणार आहे. आणि भगवंताला जर सुख मिळवायचं असेल तर आपल्याला कष्ट घ्यावं लागल, त्या भक्तीला शोधून आणावं लागल. असा राजा सुग्रीवाचा आदेश आहे.
पालो पसरो तुम्हासी मी मागतो अवघी यासी आणून सीतेच्या शुद्धीसी श्रीरामासी सुख द्यावे.
हा सांगू लागलेत बाबा, विनंती करून तुम्हाला सांगतो. हो, पुन्हा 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 तुम्हाला सांगलोय, जा आणि जाऊन सीतेची शुद्धी घेऊन या. रामाला सुख द्यायचंय आणि रामाला सुख दिल्याशिवाय आपल्याला चैन पडणार नाही. याच्यामुळे मोकळ्या हातानं परत येऊ नका घराने करून शिन्या. हो, नाही जमलं मला तिकडे जायला, काय करावं, जरा अडचणच आली. हो, तिथून पुढे जरा काही गोष्टी आडव्या आल्या, त्याच्यामुळे तिकडे गेलो नाही असं सांगायचं नाही. हो, सप्ताह उभा राहायच्या अगोदर मी तुम्हाला फोन करतो बरं का, श्रवणात सप्ताह उभा राहणार नाथ मंदिरामध्ये, पण गेलं इसरून शिने, जाऊ दे, गेलं तर गेलं. <laughs> अशी अवस्था होत असती बरं का भक्तीमध्ये. आणि ती भक्ती शोधून आणायची या. काही बाकीचे घराणे सांगेन रामाला सुख द्यायचं म्हणजे द्यायचंय. राजा सुग्रीवाचा अभ्यास आहे, कोण कोण निघतात आणि कसे निघतात ऐका पुढं.
सुखी केली श्री रघुनाथ परम सुख आम्हा समजताय. सीता शुद्धीसी शीघ्रताय वदेव वरदार्था सुग्रीव.
भगवंत प्रभू रामचंद्राला सुख झालं की सर्व जनतेला सुख मिळणार आहे, आम्हाला सगळ्याला सुख मिळणार आहे. बरं, रामाचं दुःखामध्ये या, कोणचा आत्मा राम दुःखामध्ये तर सांगा तुम्हाला आम्हाला सुख मिळणार आहे का नाही? आपल्या देहामधला आत्मा राम आधी सुखी करावं लागेल. आत्मा राम सुखी करायचा असेल तर कष्ट करावं, कोणचं परमार्थ करावं, भक्ती करावं लागेल. आणि ती भक्ती करून तिने भगवंताला आधी सुखी करावं लागेल. ज्याच्या त्याच्या हृदयामध्ये राम भरलेला आहे त्या रामाला आधी सुखी ठेवा आणि तर आम्हा तुम्हाला सगळे सुख मिळणार आहे. हे कुणाच्या राजा सुग्रीवाच्या मुखामधून शब्द येत.
तुम्हा मधून भलता यथार्थ शुद्धी सांगे सीताय, मद समान राज्य सत्ता नृप पूज्यता मी देईन.
बरं, एवढंच नाही महाराज शिंदे महाराज पुन्हा बघा आमिष लावलाय. अरे जसा मला असणार भगवंत प्रभू रामचंद्राने किष्किंधेचं राज्य दिले ना, तसंच तुम्हाला जर सीतेची शुद्धी जो करून येईल त्याला सुद्धा इथलं राज्य देऊन टाकेन. बस आता एवढं आता कसं काम करून घेताना असं करावंच लागतंय हो. आणि जर नाही एवढं जर असणार सांगितलं तर मग जरा कामामध्ये जरा काय होतंय, कसूर केल्या जाते. या याच्यामुळे राजा सुग्रीवानं सांगितलंय माझ्या समान राजा बनवीन मी तुम्हाला, काळजी करू नका, जा लवकर आणि सीतेची शुद्धी घेऊन या.
मुकुट कुंडले कटी सूत्र कंठी पदक विचित्र हार श्वेत छत्र गुग्म युग्म चामरे राज्यधर करीन मिये.
हा राजाचे असणारे वैभव, तर राजाचे असणारे अलंकार आहेत, छत्र धरणारा त्याच्यावर उभा करेन, मंडप डोक्यावर सुंदर आहे, मुकुटमण्या सहित असणारा, रत्नाच्या माळा झालरी अशा सहित एवढे अलंकार अंगावर घालेन आणि छत्रधार उभा करेन तुमच्या सेवेमध्ये, राजा बनवीन. पण माझ्या रामाला सुख द्या. कोण बोलतोय? सुग्रीव बोलतोय. आणि रामाला सुख दिलं तर तुम्ही आम्ही सुखात राहणार आहेत, आणि रामाला जर नाही सुख दिलं तर मग मात्र आपल्याला सुख मिळणार नाही.
सीता शुद्धी जो सांगत आहे परमाप्त श्री रघुनाथ आहे, भुक्ती मुक्ती जातो जात आहे एकात्मता आलिंगी.
सीता शुद्धी जो सांगता त्याला आजवर लवकरात लवकर सीतेची शुद्धी लागन, पळत येऊन शिनी महाराज रामा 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 सीता भेटली आणि सीतेची शुद्धी लागली असा जो सांगेन त्याला हे सगळं असणारा दान देऊन टाकायचे हो. आणि ते अप्त कुणाचा भगवंत प्रभू रामचंद्राचा खरा सखा आप्त होईल. मग मला सांगा सीतेची शुद्धी कोण आणली, कोण आणणार आहे? आणि तेच खरा आप्त आहे. लांबलचे ना दूरचे ना, आता कसं आहे लई मोठे नका सांगायचं, सगळे भक्ती करते, पण आवडता पर्यंत पाहिजे कोण? आणि जो असणारा पर्यंत आहे सखा आपला तोच जाऊन सीतेची शुद्धी आणतोय, दुसरा नाही बरं का. आणि असा असणारा जो जवळचा रामाच्या त्याने लवकरात लवकर सीतेची शुद्धी घेऊन आलं पाहिजे.
अंतरी आलिंगी एकात्मता बाह्य स्थापी देव भक्तता राज्य वैभव नित्य मुक्तता शुद्धी सांगता हे प्राप्ती.
ओ बाह्य स्वरूप असणारा सतत असणारा साधू संताचा ना हृदयामध्ये असणारा काय वित्त, राज्य, वैभव, आणि हे जर मनामध्ये धरलं तर सीतेची शुद्धी लागत नाही असं म्हणू नका. राजा सुग्रीवानं आमिष लावलं म्हणून आपण आमिषाच्या पोटी सीतेची शुद्धी करू नाही, सीतेची शुद्धी करणं होणार. अरे जो निष्काम असणारा भक्ती करतो त्यालाच फक्त ती भक्ती भेटणार आहे, त्या सीतेची शुद्धी लागणार नाही. तर तुम्हाला मला आशेवर आशेवर कधीच परमार्थ घडत नाही. अशी अवस्था या ठिकाणी.
सीता शुद्धीच्या यथार्थी प्राण्या हे परम प्राप्ती माझे निभुक्ती श्रीरामे मुक्ती जाना निश्चित समजाये.
ओ त्या भगवंताच्या असणाऱ्या भक्तीला सीतेची शुद्धी जो घेऊन येईल त्याला असणारा प्रभू रामचंद्र त्याला मुक्ती दिल्याशिवाय राहणार नाही, मोक्षाची असणारी त्याला गती दिल्याशिवाय राहणार नाही. माझे कोण राज्य वैभव, कोणा कोण राजा सुग्रीवा कोण राज्य वैभव देऊन टाकतो आणि त्या भगवंता कोण असणारा त्याला मुक्तीच देऊन टाकतो. एवढा असणारा त्या ठिकाणी राजा सुग्रीवानं वचन दिलं तर वचन दिल्यावर करावं लागतंय बरं का. हो मग आता सांगा कोण शुद्धी आणाय जाणार आहे?
सीता शुद्धीचे यथार्थी भुक्ती मुक्ती परम गती संतोषोन दे श्री रघुपती
रामायण अयोध्या होय, रामायण
एवढी प्राप्ती शुद्ध्यर्थे.
नाथ मंदिरामध्ये या. जा घरी जा. हो हो जा, जा, आवाज द्या. हो
सीता शुद्धीचे यथार्थी भुक्ती मुक्ती परम गती संतोषोन दे श्री रघुपती एवढी प्राप्ती शुद्धर्थे.
राजा सुग्रीवानं सांगितलं सीतेची शुद्धी जर असणारा जो घेऊन याल त्याला भुक्ती आणि मुक्ती दोन्ही असणारा त्या ठिकाणी भगवंत प्रभू रामचंद्र दिल्याशिवाय राहणार नाही. हा याच्यासाठी लवकरात लवकर निघायचं, वेळ लावायचा नाही आणि लवकर जाऊन त्या सीता मातेची शुद्धी घेऊन यायची. अरे ज्याच्यासाठी अहोरात्र भगवंत प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी व्यक्त होऊ लागली आहे. कुठे सीता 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 करीत माझा असणारा भगवंत फिरतोय. आणि भक्ती नसल्याच्या नंतर देवाला बी करमत नाही महाराज. अहो पत्नीचं नातं वेगळं, सीतेचं भक्तीचं नातं वेगळं आहे. भगवंताला भक्तीची आवड आहे आणि भक्ती दुरावली आहे आणि भक्ती करणारी दुरावली म्हणून भगवंताची व्यक्त आहे. याच्यासाठी त्या भक्तीचा शोध लवकर घेऊन यायचा आहे.
आयसे बोलता सुग्रीवासी उल्हास आला वानरासी शुद्धी मर्यादा कैसी कैसी आम्हा पास सांगावी.
असा ज्यावेळेस राजाचा आदेश आहे, राजाचा आदेश झाल्याच्या नंतर प्रजा बोलती कोण, वानर सेना बोलती.
उल्हास आला ना उल्हासामध्ये हात जोडून नमस्कार केला. राज्य सरकार सुग्रीवजी बोला म्हणले स्वामी, आता सीतेची शुद्धी करायला आम्ही जातो, पण सांगा सीतेची शुद्धी करायची आता त्याची वर्म आपल्याला सगळी माहिती पाहिजे, नाहीतर उगाच शोधायला जायचं आणि तुमची माझी ओळखच नाही, दादा जवळून गेले तरी पत्ता नाही, असं नाही. सगळी शुद्धी करायची तर त्याची असणारे सगळे आधी गती स्थिती त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर काय अवस्था असेल ही सगळी माहिती घ्यावं लागते, माहिती घेऊन निघावं लागते. याच्यासाठी वानर सेना त्या ठिकाणी विचारू लागली. या
सुग्रीव सांगे आपण म्या सांगितले जे जे स्थान ते ते शोधून या सावधान यावे आपण मासे
हा राजा सुग्रीवानं सांगितलं, मी जे जे ठिकाण आता पाठीमागं होऊन गेले तेवढे सांगितले, तेवढ्या तेवढ्या ठिकाणी जायचं आणि शुद्धी करून एक महिन्याचा कालावधी दिला. एक महिन्यापर्यंत तुम्हाला शोध करून आणण्यासाठी परमिशन आहे, पण एक महिन्याच्या पुढे नाही. कालावधी संपला, तारीख संपली, तारखेला टायमाला हजर झालं पाहिजे. आदेश आहे कोणाचा? राजाचा. राजाचा आदेश झाला, निघाली प्रजा चला.
जो राहील मासावरचा त्यास मी दंडीन तत्वता, त्याच्या करीन जीव घाता दंडन वार्ता हे ऐक.
राजाचा दंड होता पहिल्या काळामध्ये, राजानं आदेश दिला की प्रजेनं तेवढं पालन करावं लागत होतं. सांगितलं राजा सुग्रीवानं, एक महिन्याच्या जर कालावधीमध्ये नाही जर तुम्ही सीतेची शुद्धी घेऊन आला आहे अथवा नाही सांगा, कोणचं बी सांगा, पण कालावधीमध्ये असणारा पूर्ण येऊन सांगितलं पाहिजे. आणि एक महिन्याच्या नंतर जर तिकडेच कुणी जर बसले का नाही, हो जेवायचं झोपायचं चला जाऊ द्या बघायला जाता येईल, असं जर केलं तर दंड दिल्याशिवाय राहणार नाही, असा राजाचा आदेश आहे.
श्रीराम भजनी विलंबन विषय लोलुप्त संपूर्ण, त्याचे मस्तका मुत्रे वपन काळे वदन पैत्याचे.
अरे जे असणारा भगवंताच्या सानिध्यामध्ये राहू शकणार नाही, भगवंताचं कार्य जो करणार नाही, याला काय अवस्था आहे? राजाचा दंड या आठ काढायचे, तीन
महाराज शिंदे साहेब आले का?
नाही नाही, ते ते
पाठ डोक्यावरून काढायचे,
शिंदे साहेब आले सांगते
ते बसणार आहे, ते बस वाचायला ऐका ना,
ओपन करायचं आणि त्याच्यावर असणार आता बघा नाही अरे ते
मी यांच्याबरोबर बसणार आहे,
त्यांना वाचा, त्यांना
असणार
यांच्याबरोबर बसणार आहे मी.
त्यांना बसवायचं, त्यांना वाचायला बसवायचंय.
लघवीची उपमा दिली आणि ते घेऊन त्याच्या डोक्यावर स्थापन करणे आणि
मी जास्त सांगत नाही.
आबा
तो
वाचक मुंडे महाराज, मुंडे महाराज वाचक.
तुम्हाला नाही उठवायचं अण्णा, आणि ते बसणार आहे.
श्री ज्ञानदेव तुका.
तुकाराम.
आलं का लक्षात?
जाऊ.
अकरा.
आता म्हातारा पंक्चर झालं ना, पुन्हा वाई वाचायला यायचं नाहीत
किती झाली ओवी?
होत नाही
लवकर.
किती झाली ओवी?
म्हातारा पंक्चर,
नाही
ये संध्याकाळी अजून नवनाथ ग्रंथाला हजर आहे, माझ्या अगोदर जाऊन बसते
पंक्चर होत नाही म्हातारे सांगेल सांगा मला.
आबा
लगेच
म्हातारा चार
किती, आबा
उठून
चार आधी घेतले तरी पंक्चर होत नाही चार.
ओव्या किती झाल्या?
हो.
तुम्ही आता आज बघितले म्हातारे सर.
एकशे पस्तीस ओवी त्याच्यात पहिल्या ह्याच्यात.
बघा ना,
एकशे पस्तीस.
हा, पुन्हा दुसऱ्या अध्यात एकशे
बसा नाही बसा.
ते महाराजांचा गोळा खरा
दहा. किती झाली की ओवी?
हो.
थोडा नॉर्मल या
गोड्या गिरी म्हणाले
पंक्चर होता ना म्हणलं.
गो गो घ्या
हा, तुम्हाला
पंक्चर होत नाही ते,
पंक्चर निघतंय, पंक्चर निघतंय
खायचं का?
ते पंक्चर ठेली का?
हो.
हा, बरं बरं.